लाडक्या खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे आपले विचार व्यक्त करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरात ताईंना आमंत्रित करतो.
व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय गाडादी साहेब, आदरणीय आनंद मास्टरजी, आदरणीय आई साहेब, आदरणीय चेतनभाऊ नरोटे, आदरणीय प्रकाश यलगुलवार सर, आदरणीय दिलीप माने साहेब, आदरणीय खंदारे साहेब, आदरणीय महेशांना कोठेजी, आदरणीय भारत जाधवजी, महेश दादेकरजी, अजय दासरीजी, प्रताप चव्हाणजी, आदरणीय कारंबोरीजी, दत्तांना सुरवसेजी, विश्वनाथ चाकोतेजी, जनार्दन कारंबोरीजी, आदरणीय डोंगरे साहेब, इसा टोकाजी, नाना काळेजी, महादेव कोहिनुरेजी, आदरणीय निंबर्गी सर, अस्मिताताई, सुनीताताई, आदरणीय नलिनी कलबुर्गीजी, मनोहर सपाटेजी, प्रमिलाताई तुपलोंडे, अलकाताई राठोड, कुमुद अंगाराम, फिरदोस पटेल, उपस्थित सर्वच नगरसेवक, नगरसेविका, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व उपस्थित काँग्रेसवर, शिंदे साहेबांवर प्रेम करणारे सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व माझे मायबाप बंधू आणि भगिनी. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे ये सारा आसमान बाकी है. जेव्हा जेव्हा मी शहर मध्यची तिसरी निवडणूक जिंकली होती तेव्हा मी हे म्हणाली होती, आणि कदाचित कुठेतरी कोणीतरी ऐकत असेल, कारण का लोकसभेमध्ये जाणं म्हणजे एकंदरीत मला असं वाटतं आकाशाला हात लावणं हे मी माझ्या दृष्टिकोनातून एक काँग्रेसची कार्यकर्ती आणि एक समाजात एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला वाटतं. लोकशाहीचा सर्वश्रेष्ठ मंदिर असणारी ती लोकसभा, प्रत्येक माणूस ज्यांनी, प्रत्येक भारताचा नागरिक ज्यांनी भारताचा इतिहास बघितलाय, ज्यांनी भारताची इतिहास वाचला आहे, ज्यांनी राजकारण बघितलं आहे, ज्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पासून आतापर्यंत पंतप्रधान कोणी असू दे, पण या सुंदर लोकशाहीच्या चळवळीमध्ये जो सहभागी झाला आहे, ज्यांनी प्रत्येक सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला आपल्या घरातला एक सण आहे म्हणून हे दोन्ही दिवस साजरे केले, त्या प्रत्येकाला माहिती आहे की लोकसभेत जाणं किंवा लोकसभा काय असते. जेव्हा मी लोकसभेत पहिलं पाऊल घेतलं तेव्हा मला ह्या गोष्टीची जाणीव होती की मी इथपर्यंत पोहोचले केवळ माझ्या लोकांमुळे.
तो क्षण वेगळा होता. तो क्षण मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही की तो क्षण काय होता. जेव्हा मी शपथ घेत होती तेव्हा मी माझ्या आई वडिलांकडे बघत होते की ते एकेकाळी तिथेच उभे राहून त्यांनी शपथ घेतली होती. आणि आज त्या लोकसभेत, ज्या लोकसभेने इतिहास बघितला, ज्या लोकसभेने पहिले पंतप्रधानपासून आत्ताचे पंतप्रधान बघितले, ज्या लोकसभेमध्ये आपल्या देशाचा, माझ्या अंगात शहारा येतोय, देशाचा इतिहास घडला, ज्या लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार आपल्या देशाच्या कोना कोपऱ्यातून जात पात धर्म सगळे, त्या लोकसभेने, ज्या लोकसभेने कधीच भेदभाव केला नाही, तिथपर्यंत तुमच्यामुळे मी पोचली याची जाणीव मला आहे. अतिशय विनम्रतेने मी तुमच्या समोर उभी आहे. महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब, कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, आम आदमी पक्ष, सगळेच आपल्याला साथ दिले. अतिशय विनम्रतेने मी तुमच्या समोर उभी आहे. मला या गोष्टीची जाणीव आहे की हा विजय हा माझा एकटीचा नाही आहे. ही निवडणूक मी प्रणिती शिंदे म्हणून जिंकली नाहीये, ते तुम्ही ठरवलं म्हणून मी ती निवडणूक जिंकली. ही आपण सगळे ही निवडणूक जिंकली. मी साहेबांना एवढ्या निवडणुका बघितल्या नाहीये, पण मी जेवढ्या निवडणुका बघितल्या, जेवढ्या निवडणुका लढल्या, ही खरी लोकशाहीची निवडणूक होती. ही खरी तुम्ही सिद्ध केलं की लोकशाही काय असते. त्या पहिल्या निवडणुका ज्या झाल्या तेव्हा विरोधक नव्हता, विरोधी पक्ष एवढा नव्हता किंवा विरोधी पक्षाचं विष एवढं पसरलं नव्हतं त्यावेळेस, आणि म्हणून त्या निवडणुका चांगल्या झाल्या, चांगल्या तत्वावर तत्वांवर लढल्या गेल्या. पण ही निवडणूक जी होती खरी लोकशाहीची ची निवडणूक होती, कारण का चारसो पार म्हणणारे पैशाची, ईडीची, सीबीआयची, ईव्हीएमची ताकद असून सुद्धा लोकांनी दाखवलं की लोकांची ताकद काय, ही खरी लोकशाही होती. भाजपने अनेक गोष्टींचा वापर केला, तुम्हाला माहिती आहे. ग्रामीण भागात पण वापर केला, शहरी भागात पण वापर केला. ज्या ज्या गोष्टींचा भाजपने वापर केला त्या गोष्टीचा काँग्रेस आणि महाविकास आघाडीला त्या गोष्टींचा वापर करावा पण लागला नाही, आणि तरीही निवडणूक आपण जिंकलो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की लोकशाहीमध्ये किती ताकद असते. लोकशाही या सगळ्यांच्या समोर टिकते, या सगळ्या गोष्टी लोकशाही समोर टिकत नाही. आणि पुन्हा एकदा ह्या इलेक्शनमुळे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आता विश्वास आला, एक ऊर्जा आली आहे की आपण जिंकू शकतो, आपण जिंकलो आहोत. कोणीतरी म्हणालं की त्यांच्या सीटा जरी आपल्यापेक्षा जास्त असल्या तरी त्यांना असं वाटतं की त्यांचा पराभव झाला, आणि आपल्या सीटा जरी त्यांच्यापेक्षा कमी असल्या तरी आपली त्या ठिकाणी आपला विजय झाला, आपली जीत झाली. आणि जेव्हा मी म्हणते की अभी सारा आसमान बाकी है, तो माझ्यासाठी नाही, कारण का अजून मी तुमच्याकडून काय मागू, म्हणून कृतज्ञता. कृतज्ञता आम्ही, माझ्या आई वडिलांनी मला सांगितलं की देवासमोर जेव्हा जातो तेव्हा कृतज्ञताच मागायची भावना असायला पाहिजे. आणि जर तुम्ही लोकशाहीमध्ये देश सेवेसाठी अंतःकरणापासून काम करत आहात आणि शेवटच्या श्वासापर्यंत काम करत आहात तर आमच्यासाठी आमची लोकच देव आहेत. आणि म्हणून देवासमोर आणि लोकांसमोर आज आम्ही कृतज्ञता मागतो. जेव्हा मी म्हणते की अभी ये सारा आसमान बाकी है, हे मी माझ्यासाठी नाही, हे मी तुमच्यासाठी म्हणते. कारण का माझ्या स्वप्नासोबत तुमचे पण स्वप्न जोडले. माझं स्वप्न काय आहे? तुम्हीच तुमची कामं करणं, तुमची स्वप्न पूर्ण करणं हे माझं स्वप्न आहे. पण मला माहिती आहे की जेव्हा आपला माणूस लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपली कॉलर टाईट होते. आज मी खासदार म्हणून नाही, तुम्ही पण तुमच्या गल्लीत खासदार म्हणून त्या ठिकाणी वावरत असता. इतक्या वर्षांनी, दहा वर्षांनी आपल्याला हा मान मिळाला. तो मान माझा नाही, तो मान तुमचा आहे. तो अपमान पुसून काढला आणि तो मान आज तुमच्यामुळे मला मिळाला. पण तुमची पण कॉलर टाईट करायला हरकत नाही आहे. आणि मला माहिती आहे, कारण गावोगावी ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मागच्या दहा वर्षात आपल्याला आपण खचून गेलेलो कुठेतरी, पण आज ही आशेची किरण तुमच्यामुळे SOLAPUR जिल्ह्यात ह्या ठिकाणी आली आहे. तुमचे मनापासून आभार मानते. लोकसभेमध्ये पहिले काही क्षण, पहिले काही दिवस अजूनही कधी कधी विश्वास होत नाही. अजूनही मी आमदारच मला असं वाटतं, खासदार लिहायला किंवा खासदार जेव्हा ऐकते तेव्हा विश्वास होत नाही. आणि मी आमदार तुमच्यामुळे झाले, तुमच्यामुळे तीनदा आमदार झाले. आणि आमदारकीमध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं. ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता, पण केवळ तुमच्यामुळे त्यांनी माझ्यात विश्वास ठेवला. आणि आज जेव्हा मी तीनदा आमदार झाले तेव्हा मला कळलं की आम-, खासदारकी किती मोठी असते ते. आमदारकीचा एक, एक मतदारसंघ असतो, तो गुणिले सहा म्हणजे खासदारकीचा मतदारसंघ असतो. सहा लाख ऐंशी हजार लोक तुम्हाला मतदान करतात, ही काही चेष्टा नाहीये. आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली ही जबाबदारी पार पडणार आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर कान धरून खाली बसवा. ती ताकद तुमच्यात आहे, ती ताकद विसरू नका. सदाफुलीजी, तुम्ही ती ताकद विसरू नका. ती बाबासाहेबांनी आणि संविधानाने आपल्याला दिलेली, तुम्हाला दिलेली ताकद आहे. जसं ह्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलं की लोकशाही काय असते, तसं लोकप्रतिनिधीवर पण वचक ठेवणं ही तुमचं काम असतं, हे कधीच विसरू नका. एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. नाहीतर, अ, डोक्यात हे, ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात जायला सोपं असतं, पण जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम आहे. तो शब्द तुम्ही मला द्या आणि तुम्ही द्याल एवढा मी आशा बाळगते. जितना जितनी जितना जितना बडा संघर्ष उतनी ही शानदार जीत. आणि तो संघर्ष तुम्ही सगळ्यांनी इलेक्शनमध्ये खूप जणांना त्रास झाला, दमदाटी होते, काही ठिकाणी आम्ही कमी पडतो, बीजेपीचे लोक तर फिरत होते आणि मला माहिती आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला, त्याबद्दल क्षमा असावी. शहरी भागामध्ये.